सोयाबीनमध्ये जर चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर बियाण्याचा वापर हा अतिशय सीमित होणं गरजेचं आहे. पाच ते दहा वर्षापूर्वी सोयाबीनची पद्धत अशी होती, चाळीस किलो मिनिमम प्रति एकर बियाणं. कंपन्यांची बॅगच ही चाळीस किलोची येत होती. ठीक आहे, त्याच्यानंतर शेतकरी थोडासा तीस किलोपर्यंत आला. आता कंपन्यांची बॅग कोणाची वीस किलो येते, कोणाची पंचवीस किलो येते, कोणाची तीस किलो येते. म्हणजे पॅकिंग बदलली, कारण बियाण्याची गरज कमी आहे हे शेतकऱ्याच्याही लक्षात यायला लागलं. माझा फॉर्म्युला त्याच्याही पुढे पंधरा किलो प्रति एकर बस, व्हरायटी कुठलीही असू द्या, यापेक्षा जास्त बियाण्याची गरजच नाही. आणि त्याचं परफेक्ट कॅल्क्युलेशन मी तुमच्या पुढे मांडणार आहे. कुठल्याही पिकाच्या उत्पादनामध्ये बियाण्याच्या जातीची निवड व बियाण्याची किंवा पिकाची लागवड पद्धत हा जो मुद्दा आहे याचा उत्पादनावर खूप मोठा परिणाम होतो. आणि म्हणून खूप अभ्यासाअंती सोयाबीन पिकासाठी टोकन पद्धतीचा प्रचार आणि प्रसार आम्ही करत आहोत. एका एकरमध्ये सेंटरला जर एक सोयाबीनचं झाड लावलं आणि त्याला सगळ्या एका एकरची जरी औषधं टाकली, खतं टाकली तरीसुद्धा शंभर दोनशे ग्रामच्या वर सोयाबीन होणार नाही. आणि एका एकरमध्ये जर दहा लाख झाडं सोयाबीनची लावून टाकली तर कदाचित एक किंवा दीड क्विंटलच्या वर सोयाबीन होणार नाही. म्हणजे अति जास्त किंवा अति कमी हे दोन्ही रोपांची संख्या, झाडांची संख्या कुठल्याही पिकासाठी मारक आहेत हे यावरनं तुमच्या लक्षात येईल. मी जी पद्धत सांगतोय हे कुठल्या कॅल्क्युलेशनने सांगतो, त्यामुळे नीट समजून घ्या. तुमचा जर याच्याविषयी काही आक्षेप असेल, काही प्रश्न असेल, मुद्दा पटत नसेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. साधारणतः सोयाबीनच्या बियाण्याचं जर गणित आपण बघितलं, मी यावेळेस काटा वगैरे काही घेतला नाही तर दरवेळेस तुम्हाला मी वजनही करून दाखवतो. सोयाबीनच्या शंभर बियांचं जे वजन आहे हे साधारणतः दहा ते बारा ग्राम येतं अंदाजे. थोडा दाणा जर मोठा असेल तर दोन ग्राम अडीच ग्राम वाढतं. म्हणजे आपण सोयाबीनच्या जर एक हजार बिया घेतल्या तर त्याचं वजन हे शंभर ते एकशे वीस ग्राम येईल. याचा अर्थ जर मी दहा हजार बिया घेतल्या तर त्याचं वजन एक हजार ग्राम ते बाराशे ग्राम किंवा सरासरी थोडंसं मोजण्यासाठी सोपं व्हावं म्हणून एक किलो येईल. एक किलो बियाणं म्हणजेच दहा हजार बिया. एका एकरमध्ये मला मी जे लागवडीचं अंतर तुम्हाला सांगणार आहे किंवा जे सुटेबल अंतर आहे त्या ठिकाणी मला एक लाख पन्नास हजार रोपांची संख्या पाहिजे.
यापेक्षा जास्त रोपांची संख्या नको. सोयाबीनचं कुठलंही वाण तुम्ही घ्या, कुठलंही, जर एका किलोमध्ये दहा हजार बिया येत असतील तर याचाच अर्थ पंधरा किलोमध्ये पंधरा पंधरा गुणिले दहा हजार तर त्या ठिकाणी दीड लाख बिया येतील. आणि दीड लाख बिया जर मी टाकल्या म्हणजे दीड लाख बियांची संख्या पाहिजे, तर मला सव्वा लाख, एक लाख, एक लाख तीस हजार, एक लाख चाळीस हजार असे रोपं मला मिळतील जे पुरेसे आहेत. मॅक्सिमम संख्या, यापेक्षा जास्त रोपांची संख्या एका एकरमध्ये नको. शंभर सीड म्हणजे दहा ते बारा ग्राम, हजार सीड म्हणजे शंभर ते एकशे वीस ग्राम, दहा हजार सीड म्हणजे एक किलो, म्हणजेच पंधरा किलो सीडमध्ये दीड लाख. आणि तुम्ही जर वीस किलो बियाणं वापरलं तर दोन लाख बिया तुमच्या एका एकरमध्ये जातील, ज्या इथून पुढे पंधरा किलोच्या पुढे म्हणजे दीड लाखाच्या पुढे बिया शेतात जाणं म्हणजे उत्पादन कमी होण्याला सुरुवात होणं असा स्पष्टपणे अर्थ आहे. मग आता यासाठी आपल्याला लागवड कशी करावी लागेल त्याचं कॅल्क्युलेशन जरा नीट समजून घेऊ आपण. जर आपण थोडं झूम करून दाखवाल, जर आपण दोन बेड मधील अंतर हे साडेतीन फूट आणि बेडवरती दोन ओळीतील अंतर हे दोन फूट, नीट समजून घ्या, दोन फूट ठेवून एका ठिकाणी दोन किंवा तीन बिया टोकन केल्या तर काय होईल. दोन बेड मधील अंतर, हा एक बेड आहे आणि हा एक बेड आहे, हे जे अंतर आहे सेंटरचं हे अंतर आहे साडेतीन फूट. मी तुम्हाला डायग्राम पुढे दाखवणारच आहे. जर मी साडेतीन फूट अंतर घेतलं आणि दोन बियांमधलं अंतर हे सहा इंच मी जर घेतलं, दोन बियातलं अंतर टोकन करणार आहे, पेरणी करणार नाही, दोन बियाणातलं अंतर परफेक्ट टोकन पद्धतीने सहा इंच सात इंच असं आपण घेणार आहोत. तर साडेतीन फूट गुणीला अर्धा फूट जर आपण केलं तर एक पॉईंट पंच्याहत्तर स्क्वेअर फुटामध्ये तुमचं एक स्पॉट येईल जिथे आपण बियाणं टाकणार आहे. मी स्पॉट हा शब्द वापरतो या ठिकाणी यासाठी, कारण की आपण <clears throat> दोन बिया किंवा तीन बिया या ठिकाणी टोकन करणार आहे. आपण दोन ओळी लावतोय म्हणजे बेडवर आपली एक ओळ इथं आहे, दुसरी ओळ इथं आहे. जर एका ओळीचं कॅल्क्युलेशन केलं तर एक पॉईंट पंच्याहत्तर स्क्वेअर फूट येतं, म्हणून एक पॉईंट पंच्याहत्तर भागिले दोन पॉईंट सत्याऐंशी स्क्वेअर फूटमध्ये आपल्याला एक स्पॉट मिळणार आहे जिथे आपण बियाणं टाकणार आहोत. पॉईंट सत्याऐंशी, थोडंसं गणित किचकट आहे, नीट समजून घ्या. प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की टाका. पॉईंट सत्याऐंशी स्क्वेअर फूटमध्ये एक स्पॉट येणार आहे. त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट भागिले पॉईंट सत्याऐंशी जर तुम्ही केलं तर पन्नास हजार अडुसष्ट एकरी सोयाबीनच्या बिया बसतील. पन्नास हजार अडुसष्ट सिंगल एक बी टाकली तर.
पण शंभर टक्के सोयाबीनचं जर्मिनेशन येत नाही, विकतचं आणा किंवा घरचं आणा. साधारणतः पंच्याहत्तर टक्के किंवा ऐंशी टक्के सोयाबीनचं जर्मिनेशन कन्सिडर करून मी या ठिकाणी जर दोन बिया टाकल्या तर मला एक लाख बिया लागतील. एक लाख बिया म्हणजे मला दहा किलो बियाणं लागेल. आणि जर माझ्याकडे जर्मिनेशन घरचं आहे, सत्तर पंच्याहत्तर टक्के जर्मिनेशन येत आहे, तर मी त्या ठिकाणी साधारणतः तीन बिया टाकेल. तीन बिया जर मी टाकल्या तर मला दीड लाख त्या ठिकाणी रोपं लागतील. सोपं गणित असं आहे, एक बी टाकली तर पन्नास हजार रोपं, दोन बी टाकले तर एक लाख रोपं किंवा एक लाख बिया, आणि तीन बी टाकले तर दीड लाख बिया. पण या परिस्थितीमध्ये साधारणतः सत्तर पंच्याहत्तर टक्क्याच्या पुढेच आपल्याला जर्मिनेशन असणं गरजेचं आहे. आणि जे टोकन यंत्र आहेत, साधारणतः दोन बिया टोकन यंत्रामधनं पडू शकतात, त्यामुळे शक्यतोवर एक लाखाच्या वर हे बी पडलं पाहिजे. आणि जेव्हा एक लाखाच्या वर बी पडेल किंवा दोनच बिया पडू शकतात, त्यावेळेस जर्मिनेशन ऐंशी टक्क्याच्या पुढे पकडली पाहिजे, ऐंशी टक्क्याच्या पुढे असली पाहिजे. साधारणतः जर मी दीड लाख बिया टाकल्या म्हणजे तीन बिया एका ठिकाणी आणि मला ऐंशी टक्के जरी जर्मिनेशन शेतामध्ये मिळालं तर एक लाख वीस हजार मला त्या ठिकाणी रोपं मिळतील, एक लाख दहा हजार रोपं मला मिळतील. आणि एवढी रोपं सफिशियंट आहेत पंधरा ते वीस क्विंटल किंवा त्यापेक्षा जास्त उत्पादन घेण्यासाठी. एक किलो बियाण्याला एक क्विंटल उत्पादन घेण्यासाठी आपल्याला दीड लाख सीड टोकन पद्धतीने लागवड करावी लागेल आणि उगवण क्षमता ही ऐंशी टक्के असणं गरजेचं आहे. आजच्या सेशनमधला हा सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे, याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या. नाही समजलं तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा मुद्दा जर तुम्हाला पटला आणि शंभर टक्के महाराष्ट्राचा शेतकरी जर या पद्धतीने गेला, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो महाराष्ट्राची उत्पादकता जी आज प्रति हेक्टर उत्पादकता ही डायरेक्ट डबल होईल. हे माझं जाहीर आवाहन आहे, माझं ओपन चॅलेंज आहे. ॲटलिस्ट सत्तर टक्के लोक जरी या पद्धतीने गेले तरी सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणावर उत्पादकता वाढेल. आणि सहा क्विंटल सात क्विंटल जे आपला ॲव्हरेज यील्ड आहे प्रति हेक्टर, हे पंधरा ते वीस क्विंटल प्रति हेक्टरपर्यंत जाईल, शेतकऱ्याला या ठिकाणी परवडेल. दुसरा मुद्दा, नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांना जाहीर आव्हान आहे, घरचं बियाणं वापरा, घरी नसेल तर शेजारच्याचं बियाणं घ्या आणि उत्पादन खर्च कमी करण्याचा प्रयत्न करा. अपेक्षा करतो की हा मुद्दा तुम्हाला आवडलाही असेल आणि समजलाही असेल. जी पद्धत मी सांगतोय, दोन अंतर या ठिकाणी सजेस्ट करतो. पहिला अंतर आहे ज्याची एकदम हलकी जमीन आहे, अर्ली व्हरायटी त्र्याण्णव झिरो पाच, पंच्याण्णव साठ, सातशे बारा अशी व्हरायटी लावणार आणि माझी जमीन हलकी आहे, त्यांनी सेंटर टू सेंटर म्हणजे बेडचा हा जो सेंटर आहे, हा जो सेंटर येईल आणि हा सेंटर येईल, हे अंतर घेतलंय तीन फूट. बेडच्या दोन ओळी बेडवर राहणार आहेत, दोन्ही ओळीतलं अंतर हे साधारणतः दीड फूट असेल, दोन रोपातलं अंतर हे सहा इंच असेल. <coughs> या ठिकाणी दोन बिया किंवा तीन बिया जाणं फार गरजेचं आहे. हे पहिलं अंतर. हे फार क्वचित लोकांना हे अंतर वापरायची वेळ येईल. मला जे मुख्य अंतर द्यायचं आहे ते म्हणजे बेडचा सेंटर टू सेंटर. अजून एक तिसरा महत्व, घरचं बियाणं वापरा, पंधरा किलो वापरा. आणि तिसरा ह्या वर्षासाठी बेडच करा, सोयाबीन येणार नाही. ज्यांचं बेड राहणार नाही त्यांचं सोयाबीन येणार नाही. सेंटर टू सेंटर अंतर साडेतीन फूट. हे जे अंतर आहे हे आहे साडेतीन फूट. नीट लक्षात घ्या, इथे गडबड होते. या बेडवर आपण दोन ओळी घेणार आहेत या पद्धतीने. दोन्ही बियाण्यातलं अंतर साधारणतः सहा ते सात इंच आणि एका ठिकाणी तीन बिया किंवा दोन बिया. या पद्धतीने जर आपण गेलो तर आपल्याला पंधरा किलो बियाणं लागेल. जर दोनच बिया पडल्या, मला मागच्या वर्षी बऱ्याचशा शेतकरी, सर माझं तर दहाच किलो बियाणं पडलं. तुमचं जर्मिनेशन जर नव्वद टक्क्याच्या वर असेल तर दहा किलो पडलं तरी सुद्धा चालेल, दहा किलो बियाणं त्या ठिकाणी लागेल. हे गणित चुकू शकत नाही, शेकडो पुरावे माझ्याकडे आहेत. आणि या पद्धतीने ज्या शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी करण्याचा प्रयत्न केला, शंभरात नव्वद टक्के लोक सक्सेस आहेत मित्रांनो. याचे अनेक व्हिडिओ मी यूट्यूबला टाकलेले आहेत आणि बऱ्याचदा मी त्यांचे स्क्रीनशॉट हे शेअरही करत असतो. तर याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. शक्यतोवर जर तुम्हाला हे तुमच्या गावाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर जर याचा स्क्रीनशॉट टाकता आला तर नक्की हा स्क्रीनशॉट टाकण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून इतरही लोकांना, इथे कुठेही कंपनीचं ब्रँडिंग नाही आहे, ह्या पद्धतीने सोयाबीन हे लागलं केलं पाहिजे, हा माझा प्रामाणिक उद्देश आहे. तर नक्की याचा विचार करा. ही जी पद्धत आहे, आता या ठिकाणी जर तुम्ही थोडंसं झूम करून बघितलं तर हे मागच्या वर्षाचेच फोटो आहेत. हा बेड आहे, बेडचा सेंटर टू सेंटर शेतकऱ्यांनीच पाठवलेले मला फोटो आहेत. आणि ह्या दोन लाईन आहेत बघा, इथे दिसेल हा सेंटर टू सेंटर, इथे नाली तयार झालेली आहे बरोबर. त्यामुळे अतिरिक्त पाणी जे आहे हे अतिरिक्त पाणी निघून जाण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे म्हणजे व्यवस्था त्या ठिकाणी करता येते. खूप बेस्ट पद्धत आहे. या पद्धतीनेच तुम्ही सगळ्यांनी लागवड करण्याचा प्रयत्न करा. तीन फुटावर किंवा साडेतीन फुटावर सरी पाडून सरीच्या दोन्ही बाजूला सहा इंचावर बियाणे टोकून घ्यावे. प्रत्येक ठिकाणी दोन किंवा तीन बिया टोकून घ्याव्यात. बीबीएफ पद्धतीने पण जर तुम्ही वापर केला तरी चालेल. पारंपरिक पद्धत, दोन ओळीतील अंतर दीड फूट पंचेचाळीस सेंटीमीटर, तसेच दोन झाडातील अंतर दहा सेंटीमीटर ठेवावे. काहीही करून छोटा का असेना बेड बनला पाहिजे, जो बीबीएफ पद्धतीमध्ये खूप चांगल्या प्रकारे बनतो. एक दोन तीन चार ओळीनंतर एक ओळीमध्ये नाली तयार होते. यामध्ये फोटो तुम्हाला दिसतंय त्याप्रमाणे.
ही एक ओळ आहे पंचेचाळीस सेंटीमीटर गॅप असलेली आणि हा या ठिकाणी नाली तयार होते, म्हणजे बेड माती लावली जाते आणि बी बी एफ पद्धतीने सुद्धा अतिरिक्त पाणी ह्या नालीतून निघून जाण्यास मदत होते, ह्या नालीतून. किंवा जेव्हा पाणी कमी पडतं ती वेळ तर ह्या वर्षी येणार नाही, त्यावेळेस जर सपाट जमीन असेल ह्या नालीत जरी पाणी भरलं तरी हा बेड पूर्णपणे पर्क्युलेट होतो किंवा या ठिकाणी आपल्याला पाण्याची जी गरज आहे पिकाची ती तात्पुरती गरज भागवता येते. तर पहिले तर मी म्हणेल टोकन पद्धतीनेच करा किंवा बी बी एफ पद्धतीने जरी तुम्ही गेलात तरी सुद्धा चालेल. बाकी पारंपरिक पद्धतीमध्ये <coughs> बी बी एफ पद्धतीचा हा एक फोटो आहे. <coughs> आता ज्या लोकांना आंतरपीक सोयाबीन प्लस तूर करायचं आहे अशा शेतकऱ्यांनी काय करावं? अशा शेतकऱ्यांनी तुरीच्या दोन ओळी, सोयाबीनच्या चार ओळी, परत तुरीच्या दोन ओळी, म्हणजे चार दोन किंवा दोन चार दोन असं नाव आपण याला देऊ शकतो. दोन चार दोन या पद्धतीने लागवड करण्याचा प्रयत्न करा. साधारणतः तुरीचा हा सेंटर टू हा सेंटर आठ फुटावर येईल, साडेसात ते आठ फुटावर. ह्या दोघांमधलं दोन ओळीतलं अंतर हे तीन फूट असेल, दोन रोपातलं अंतर हे दीड फूट असेल. इथे सुद्धा साधारणतः दोन किंवा तीन बिया आपल्याला लावाव्या लागतील. घरचं बियाणं तुम्ही वापरू शकतात किंवा बियाण्याविषयी एक सेपरेट व्हिडिओ आपण बनवणारच आहोत. याच्यामध्ये सुद्धा हायब्रिड वाण नाही आहेत, संशोधित वा संशोधित वाण आहेत. गोदावरी तूरचं सध्या बऱ्यापैकी सगळीकडे बोलबाला आहे. सोशल मीडियावर खूप सारे व्हिडिओज येत आहेत. जसं <clears throat> मागच्याच्या मागच्या वर्षी इंग्लिश सोयाबीन इंग्लिश सोयाबीनच्या नावाने खूप मोठ्या शेतकऱ्यांना ठगलं गेलं. तर अशा शेतकऱ्यांनी पांढरी तूर आणि लाल तूर, त्याच्या जाती आणि त्यांचं क्षेत्र, त्यांचं मार्केट हा सगळा विचार करून गोदावरी तूर किंवा लाल तुऱ्याच्या तुरीच्या वाण जे आहेत यांची निवड करावी. तिथे गडबड गोंधळ होऊ नये. तर तीन फूट तुरीच्या दोन ओळीतलं अंतर, <clears throat> सोयाबीनच्या मध्ये चार ओळी, दीड दीड फूट पंचेचाळीस सेंटीमीटर चार ओळींमधलं अंतर असेल. इथे एक ओळ गॅप असेल आणि परत दोन ओळी तुरीच्या. तर अशा पद्धतीने इथेही जर टोकन पद्धतीवर तुम्ही गेलात तर जास्त फायदेशीर राहाल. तर दोन चार दोन म्हणजे दोन ओळी तुरीच्या, चार ओळी सोयाबीनच्या, परत दोन ओळी तुरीच्या, या पद्धतीने जर तुम्ही गेलात तर मला वाटतं आंतरपिकासाठी हे सुद्धा एक बेस्ट सजेशन राहील, चांगला पर्याय राहील. आता या ठिकाणी एक फोटो आहे बघा, इथे तीन ओळी आहेत सोयाबीनच्या, साधारण पंचेचाळीस पंचेचाळीस सेंटीमीटर म्हणजे दीड आणि दीड तीन फूट, हे दीड साडेचार फूट, परत हे दीड म्हणजे सहा फूट अंतर झालं. सिंगल लाईन, आता इथे तुरीची लाईन सिंगल आहे. जर तुम्ही सिंगल लाईन घ्याल तर तीन ओळीनंतर एक लाईन तुरीची घ्या, पण जर तुम्ही डबल लाईन घेणार असाल तर तुम्ही त्या ठिकाणी अंतर जे आहे हे साडेसात आठ फुटाच्या आसपासच ठेवलेलं जास्त चांगलं राहील.